नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आताच फलटण येथे भव्य दिव्य असे ओपनचे मैदान पार पडले आणि या खासदार केसरीच्या मैदानावर बरेचसे टॉपचे बैल आले होते. तर यामध्ये छत्रपती संभाजीनगरवरून लखन व देवाभाई हे बैल आले होते आणि या मैदानावर त्यांना प्रथम क्रमांक मिळाला आणि गाडीही त्यांची खूप वेगात धावली या मैदानावर. तर यामध्ये लखन बैलाचे मालक म्हणाले की जर लखन बैलाला उजवीकडून जोड दिली तर आम्ही महाराष्ट्रामधील कोणतीही गाडी पाडू शकतो. एक प्रकारे त्यांनी चॅलेंजच केलेले आहे. मित्रांनो, हा लखन बैल आणि देवाभाई हे बैल कुठले आहेत मुख्य ते जाणून घेऊया. तर लखन बैल हा मनोहर चव्हाण, करोडेगाव, छत्रपती संभाजीनगर येथील आणि मनोहर चव्हाण यांचे लखन व दुसरा बैल आहे त्याचे नाव आहे ओम. तर हे दोनही बैल त्यांनी एकूणच 25 लाखाला मागील वर्षी विकत घेतलेले आहेत आणि त्यांनी या फलटणच्या मैदानावर पैरा लखन आणि देवाभाई, देवाभाई हा सुद्धा संभाजीनगर इथलाच बैल आहे. लखन आणि देवाभाई यांचा पैरा या फलटणच्या मैदानावर होता आणि त्यांनी एक नंबर केलेला आहे. तर लखन बैलाचे मालक मनोहर चव्हाण हे सांगतात की आतापर्यंत लखन बैलाने 48 शर्यती शंकरपटाच्या केलेल्या आहेत आणि शंकरपटावर त्याने 48 शर्यतींमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. आत्तापर्यंत त्यांनी एक नंबर घालवलेला नाही, प्रत्येक मैदानावर तो पहिल्या क्रमांकावर असतो असे त्यांनी सांगितलेले आहे. लखन बैलाला शंकरपटावर 51 लाखाची मागणी झालेली होती, परंतु मनोहर चव्हाण यांनी काही दिलेलं नाही आणि त्यांनी सांगितले की आम्ही महाराष्ट्रातील कोणतीही गाडी पाडू शकतो. तर मित्रांनो, हे कुठपर्यंत सत्य आहे? आत्तापर्यंत शंकरपटावरील बैलसुद्धा या ओपनच्या 3 फेऱ्यांच्या मैदानाला आले किती आणि गेले किती, आपण मागे पाहिलेच आहे की बब्यासुद्धा या ओपनच्या मैदानावर धावून धावून आता तोही बंद झालेला आहे असंच वाटते.
बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि बरेचसे शंकरपटावरील बैल हे ओपनच्या मैदानांवर जास्त तगा धरू शकत नाही. आपणास माहीतच आहे, मागे झालेल्या काही मैदानांवर काही शंकरपटावरील बैल खूप येऊन गेलेले आहेत ओपनच्या मैदानांवर, परंतु ते कायमस्वरूपी नंबरमध्ये राहिलेले नाही आणि त्यांना या ओपनच्या मैदानांपासून माघार घ्यावी लागली आणि पुन्हा ते शंकरपटावरच धावत आहेत. प्रकारे लखनच्या मालकाने बकासूर बैलाला चॅलेंज केल्यासारखे आहे, कारण महाराष्ट्रामध्ये एका वर्षात 7 ते 8 वेळा हिंद केसरी आणि टॉपचा बैल फक्त बकासूर आहे आणि बकासूरला चॅलेंज करणे तेवढे काही सोपे नाही. तर मित्रांनो, आपण सांगत असाल की लखन बैल हा बकासूरला तोड देऊ शकतो का? नक्कीच.